नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan. माझ्या Akshay Chavan vlog या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काजूची भाजी आम्ही बनवणार आहेत ते बघणार आहोत आणि तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बाकी काही वेळ न घालवता आपण डायरेक्ट चुलीवरती जी आता भाजी बनेल ती बघूया. इकडे मस्त कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे बघा. आई इकडे ओले जे काजूचे गर आहेत ते सोलते, म्हणजे आधी कापून ठेवले होते पण त्याच्यावरती जे ब्राऊन कलरचं कवर असतं ते आता सोलायचं काम ते करते.
हे गरम पाणी टाकलेस ना? हो.
ते गर आहेत ते गरम पाणी टाकलेत, त्याच्यामुळे ते सोलतात लगेच. या ठिकाणी बघा ती ब्राऊन कलरची टर्पल आहेत. इकडे मस्तपैकी चूल पेटली आहे आणि चुलीवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता जी काजूची भाजी आहे ती मस्तपैकी बनणार आहे, कारण ती चुलीवरची आहे तर ती खूपच छान असणार आहे. बघा किती कढई पूर्ण सुकली आहे, ड्राय झाली आहे. कांदा वगैरे जे आहे सगळं लागणारं, कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता ते सगळं ते तयार करून ठेवलं आहे आणि आता कढईमध्ये तेल पडलेलं आहे मित्रांनो. तेल गरम झाल्यानंतर पहिल्यांदा लसूण गेले आहे तेलामध्ये, ती थोडा वेळ अशी तेलामध्ये भाजणार. बघा इथे भाजते आता. आता कढीपत्ता मस्त तडतडला आहे कढीपत्ता बघा. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरी गेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं आहे कांदा. कांदा मस्त भाजणार त्याच्यामध्ये थोडासा लाल होईपर्यंत. नंतर त्यात तो ज टोमॅटो टाकणार. कांदा मस्त भाजतोय. इकडे चूल मस्त पेटली आहे. चुलीवरचं जेवण आहे ते खूपच वेगळं असतं, त्याची चव वेगळी असते मित्रांनो, तुम्ही अनुभवलं असेल नक्कीच. तर त्याची चव एकदम वेगळी असते. इकडे मसाले वगैरे आहेत, आपले जे रोजच्या जेवणातले मसाले असतात ना तेच आहे, त्यासाठी वेगळे कोणते मसाले आम्ही वापरत नाही मित्रांनो, आणि काही गरज पण असते दुसरे कोणते मसाले वापरायची. आता मस्त त्यामध्ये टोमॅटो घालायचा मित्रांनो. मस्त फिरून घेऊन टोमॅटो जरा शिजायला द्यायचा. इकडे काजूचे घर एकदम तयार आहेत कढईमध्ये टाकायला. आईने पूर्ण साफ करून स्वच्छ करून ठेवले बघा इथे.
टोमॅटो मस्त एकदम आळला आहे बघा, मस्तपैकी एकदम जसा हवा तसा झाला आहे तो. आता याच्यामध्ये पुढे हळद टाकतोय, जशी आपल्याला हवी तेवढी. आमच्याकडे गावठी हळद आहे त्याच्यामुळे आम्ही ती टाकली आहे. आणि जो आमचा रेग्युलर जो मसाला आहे तिखट तो टाकला आहे, तो चांगला हलवून घेतला आहे बघा. आता याच्यामध्ये काजूचे गर टाकायची वेळ आली आहे आणि काजूचे गर जे आहेत ते व्यवस्थित साफ करून तुम्हाला मी दाखवले, साफ करून व्यवस्थित धुवून वगैरे घेतलेत, ते डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकायचे काजूचे गर. आणि आता ते टाकल्यानंतर सगळे टाकून घेऊन मग ते चांगले हलवून घ्यायचे, पूर्ण मसाला सगळ्या गरांना वगैरे लागला पाहिजे. बघा इकडे फक्त आणि फक्त काजूच्या गराची भाजी आहे, त्याच्यामध्ये दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त काजूचे गर आहेत. सगळे व्यवस्थित गर परतून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. शिजण्यासाठी जेवढं पाणी पाहिजे आपल्या सोयीनुसार तेवढंच त्यामध्ये पाणी टाकायचं आहे मित्रांनो. सर्व काजूगर एकत्र मिळवून घेऊन थोडा वेळ शिजायला द्यायचे पहिले, थोडाफार एक पाच सात मिनटं शिजायला द्यायचे. त्यानंतर असं कालवण तयार होईल बघा, मस्त झालं एकदम छान झाले, चांगलं मिळून पण आले आणि गर पण बऱ्यापैकी शिजले. जास्त काय गर शिजायची गरज नाही, कारण ते नाही शिजले कमी शिजले ते चालतील. एक दहा पंधरा मिनटं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपला जो खोबऱ्याचा जो मसाला केलेला असतो तो त्याच्यामध्ये टाकायचा. जे कालवण आहे ते आपल्याला किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे त्यानुसार आपण त्यात तो मसाला टाकायचा मित्रांनो. मी पण टाकतोय ते बघा. मित्रांनो काजूची भाजी ती पूर्ण मस्त शिजली आहे, फक्त एकच राहिलं आहे ते म्हणजे मीठ टाकायचं, ते पण टाकूया आता आपण.
आता आपण काजूच्या भाजीमध्ये टाकूया मीठ. मग झाली फायनली तयार काजूची भाजी. तर मित्रांनो, फायनली आमची काजूची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला आम्ही जी बनवली काजूची भाजी ती कशी वाटली, रेसिपी कशी वाटली? एकदम सिम्पल साधी होती, तर कशी वाटली ती मला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि या जेवायला, मी जेवायला बसलो आहे.